नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा dahi vada बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, उडदाची डाळ मी आठ ते नऊ तास मी भिजत घातलेली, पाच सहा तास घातली तरी पण चालते. डाळ कशी आहे माहिती आहे का, चांगली भिजली पाहिजे बघा अशा पद्धतीनं. डाळ भिजायचं भिजत घालायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजत घातल्यानंतर पण आता मी धुवून घेतलेली आहे. ह्याचं मी पूर्ण पाणी नितळून घेते. डाळ मी स्वच्छ धुवून बघा नितळून घेतलेली आहे चाळणीमध्ये असे, म्हणजे पाणी ह्याचं पूर्ण नितळलं जातं. तर डाळ किती आहे, ही जी वाटी जी समोर दिसते ना, ही वाटी गच्च भरून अशी ही उडदाची डाळ होते. आता आपण काय करूया, एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे ही डाळ काढून घेऊया. डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. मी सगळी डाळ काढलेली आहे. तुम्ही थोडी थोडी सुद्धा बारीक करू शकता आणि एकदम थोडंसं पाणी टाकायचं, जास्त एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकायचं, जसं आपल्याला कळण एकदम बारीक स्मूथ असं वाटून घ्यायचे. डाळ बघा मी एकच वाटी पाणी टाकलं होतं आणि बारीक करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती ना उडदाची डाळ, त्याच वाटीने एक वाटी गच्च भरून ह्यात मी थोडं थोडं असं पाणी टाकलं होतं आणि एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. कुठं साईडला एखादी डाळ जर राहिली का नाही तर ते आपण एकदा बघितल्यानंतर परत ते आतमध्ये असं सारून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सगळी डाळ बारीक होते. आता एक वाडगं घेतलेलं आहे आणि ह्या वाडग्यामध्ये आपण ही डाळ सगळी काढून घेऊया. डाळ बघा मी काढून घेतलेली आहे सगळी मिक्सरच्या भांड्याची. आता ह्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही चमच्यानं जरी फेटलं तरी चालेल. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचे बरं का. हलक्या हातानं असं फेटून घ्यायचं एकसारखं, म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, हवा भरली जाते आणि असे बबल बबल येतात आणि एकदम हलकं पीठ होतं. आणि पीठ काय होतं माहिती आहे का, फुलतं. मग vada काय होतं, एकदम मस्त आता स्मूथ असा छान असा हलका फुलका असा होतो. पाच ते सात मिनिट झालेत बघा, मी एकाच साईडून असं गोल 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 असं फेटून घेतलेलं आहे. पीठ बघा किती मस्त झालेलं ना, किती असे आतमध्ये बारीक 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 असे बबल आलेले आहेत, का दिसत असेल तुम्हाला. ह्याच्या अगोदर पण मी एकदा रेसिपी अपलोड केलेली आहेत बरं का. आणि उडदाच्या डाळीची भजी जी दाखवली होती ना मी तुम्हाला, ते अशाच पद्धतीमध्ये फेटून वगैरे मस्त असं बनवून दाखवलं होतं. तर हे तुम्हाला एका मी वाटीमध्ये पीठ दाखवते बघा कसं झालं ते. ही वाटी आहे, ह्याच्यामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे आणि ह्यात काय करायचं माहिती आहे का, थोडंसं मी पीठ सोडणार आहे. हे बघा, असं तरंगलं पाहिजे पीठ, खाली बसलं नाही पाहिजे. किंवा असं जर आता नाही जर फेटलं ना तर असं फैलतं ना, फिसकटतं, तसं फिसकटलं नाही पाहिजे. आता आपण जर हातानं उचललं का नाही तर हे अशाच पद्धतीनं निघून येतं बघा. आता हे हे बघा, आता आपण बनवायला घेऊया. तेल बघा मी मीडियम गॅसवर गरम करत ठेवलं होतं. तेल आपल्याला मीडियम गॅसवरच ठेवायचे गरम करायला. आणि तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. तर बनवायला घ्यायच्या अगोदरसुद्धा आपला हात थोडासा वल्ला करायचा, फक्त वल्ल्या पाण्यानं. आणि लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे बघा. हे अशा पद्धतीमध्ये सोडून घ्यायचे, हे बघा असे.
सेम जसे भजी बनवतो तसे सोडायचे आपण, जसं ब आता भजीला पण आपण असं सोडतो ना. तुम्ही काय वेगळ्या पद्धतीनं जर सोडत असाल तर मला जरूर कमेंट करून सांगा की असं पण तुम्ही करू शकता म्हणून. हे असं असं केलं की बघा हे एकदम मस्त होतात. जेवढं आपल्या कढईमध्ये बसेल तेवढेच आपण ह्याला सोडून घ्यायचे आहेत. सोडून घेतलेले आहेत बघा. आणि मी जरा छोटे छोटे सोडलेले आहेत, जास्त मोठे नाही. तुम्ही मोठे करू शकता, सो छोटे बनवू शकतात. आपण ह्याला काय करूया, थोडंसं हलवून घेऊया. गॅस आहे मीडियमच. हे बघा छान होतात एकदम. हलवून घेऊया आपण. एकामेकाला बघा हे चिटकून बसलेले असतात, कारण आपण सोडतो ना एकावर एक पटपट, तर असे हे चिटकून बसतात, मस्त असे होतात बघा. आता ह्याला काय करायचं, हलकासा गोल्डन कलर जर आला का नाही तर काढून घ्यायचं. मस्त असा बघा कलर आलेला आहे आणि खूप असे बघा फुगलेले आहेत. हे आता मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि काढताना काय करायचं माहिती आहे का, एक प्लेट घ्यायची खाली, त्याच्यावर घ्यायची चाळण आणि असे काढून घ्यायचे बघा. काढून घेतल्यात बघा, गरमच आहेत हे. आणि हे आपले बघा एकामेकाला असे चिटकले होते, हे काही असे. हे आता तुम्हाला मी एक पहिला तोडून दाखवते की आतपर्यंत कसे झालेले आहेत. हे बघा, बघा किती जाळीदार असे मस्त झालेले आहेत आणि फुगलेले आहेत किती बघा. दिसत असेल तुम्हाला आतपर्यंत जाळी, आणि आतपर्यंत चांगले फ्राय होतात. सगळे बघा मी बनवून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं. आता आपण काय करूया, ह्या टोपामध्ये बघा मी पाणी घेतलं होतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असलं तर थोडंसं मीठ टाकू शकता, थोडीशी हळद टाकू शकता किंवा थोडासा चाट मसाला पण टाकू शकता पाण्यामध्ये. हा बघा, आणि साधं पाणी आहे, थंड वगैरे कुठलं पाणी नाही आहे हे. आता ह्याच्यामध्ये हे सगळे मी वडे टाकून घेते. वडे बघा मी टाकून घेतलेले आहेत. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, दाबून आपलं असं ह्याच्यावर काय तर ठेवायचं, म्हणजे हे असे वडे डुबले जातात अशा पद्धतीनं. बघा पाणी बघा असं बाहेर आलं असं एवढं असं त्याच्या वाटलं तर आता हे चाळणीमध्ये मी काढले होते ना, असं काय तर वजनदार ठेवायचं, म्हणजे असं वर येणार नाही. आणि आपल्याला कमीत कमी अर्धा तासासाठी असं ठेवायचं आहे. अर्धा तास झालेत बघा मी पाण्यामध्ये ठेवले होते, तर आपण काढून घेऊया. झाकण बघा किती मस्त असे फुगले गेलेले आहेत अशा पद्धतीने. आता यांना काय करायचं माहिती आहे का, असं दाबून घ्यायचं पूर्णपणे, असं त्याचं चांगलं पाणी काढून घ्यायचं. बघा असं पाणी निघतं. आता अशा पद्धतीने मी सगळं ह्याचं काढून घेते. प्लेट घेतलेली आहे. आता हे काय केलेलं होतं माहिती आहे का, आपण घरी लावलेलं dahi आहे, dahi कसं लावायचं ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली. ह्याच्यामध्ये मी साखर का नाही पिठी साखर करून टाकली होती, जी आपली चहाची साखर असते ती बारीक केली होती आणि फिरक्यानं बघा एकदम मस्त असं स्मूथ करून घेतलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. खूप रेसिपीत दाखवलेलं आहे मी कसं करायचं. आता खाली आपण हे वतून घेऊया dahi.
अशा पद्धतीने बघा किती dahi आवडतं, तुम्ही कसं खाणार आहे त्याच्याप्रमाणे घ्यायचं. आता हे काय करणार आहे माहिती आहे का मी, हे आपले वडे सगळे असे लावून घेणार आहे मी. वडे बघा मी सगळे ठेवून घेतलेले आहेत. तुमच्या हिशोबाने लहान मोठे करू शकता. मी थोडेसे बारीक बारीक केलेले आहेत आणि आकारानं थोडेसे गोल वगैरे जर तुम्हाला येत असेल तर तशा पद्धतीनं पण करू शकता. ह्याच्यावरनं टाकायचं आपल्याला थोडंसं एकदम dahi टाकायचे, जास्त काही dahi आपल्याला टाकायचं नाही आहे कारण आपण जास्त खाली dahi टाकलेलं आहे. तुम्ही वडे असेच बनवता का मला जरूर कमेंट करून पण सांगा. आता ह्याच्यावर मी थोडीशी जिरेपूड टाकणार आहे. ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याच्यावर टाकायची आपल्याला थोडीशी मिरची पूड अशा पद्धतीनं. त्याच्यावर टाकणार आहे मी पुदिन्याची चटणी आणि त्याच्यावर टाकायची आपल्याला खजूर चिंचेची चटणी. नुसतीची चिंचेची चटणी जरी तुम्ही टाकली तरी पण तुम्ही चालू शकते अशा पद्धतीनं. आता वरून तुम्ही शेव टाकू शकता, तुम्हाला हवं असेल तर डाळिंबीचं बी टाकू शकता. मस्त होतं कोथिंबीर वरनं टाकायची. तर अशा पद्धतीनं बघा मी दहीवडे तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.